कोणत्या?
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ असणार आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त. सो त्याचीच तयारी चालू आहे. उपवास असतात आमच्या घरी, सगळ्यांना नाही पण मला, मामाला, पल्लवीला, परत लेकरं हे तर काही करत नाहीत उपवास आणि एवढ्या जणांना उपवास असतो, बाकीच्या काही जणांना मग स्वयंपाक करावा लागतो. तर इथे माझी तयारी चालू आहे साबुदाण्याची उसळ बनवायची एकदा, आणि सगळेजण उसळ काय खात नाही, त्याच्यामुळे भगर पण अगोदर बनवली होती. प्रियांचा फ्रेंड आला आहे आज ना, 15 ऑगस्ट पण आहे. सो त्यानिमित्त पण सगळ्यांना ना 15 ऑगस्टच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा, जन्माष्टमीच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. सो त्याचा फ्रेंड म्हणजे दोघं जण प्रियान आणि ते येत्या वेळेस ना तिकडे झेंडावंदन म्हणजे फ्लॅग होस्टिंग करून इकडे आलेत, तर खेळायला त्याचा गर्दा आहे यायला. आणि आता मी फोडणी देणार आहे, साबुदाण्याची उसळ बनवणार आहे. काय
मला ड्रॉइंग कर.
अशीच कर, एखाद्या पुस्तकावर बघून, पुस्तकावर बघून कर.
नाही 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 नाही.
नाही काय नाही, तू केलतीस ना रात्रीच, किती करता केलास ते, पुसून टाकलास का ते रात्री कलर केले?
नाही ना, काकू आल्या आलत्या म्हणल्या, आता नंतरच्या वेळेस आली की हे झालं पाहिजे, दिसलं नाही पाहिजे म्हणल्या.
भैयाच आहे ते.
चल <laughs> आज तितक्यात काय आपल्याला जायला आणखी टाइम आहे ना, जाय टाकायचं घर काय उकंडा करून जाते काय?
आम्ही नंतर इकडे येणारच नाही.
हा आहे का जरा बसा
काय आमच्या दोघांना कोणाचं आहे ते?
बसा. हा दोघांना दोघांना पण द्या, आणायला दुसरी आणायला बनवायचे आता.
एकच टाकतो मला.
तर लेकरांचा नाश्ता हे करून झाला आणि मला ना आता हे उसळ करता करता इतक्या जोरात पोळ आले, हे बघा कढईतलं तेल उडून आला, तूप उडून आला हातावर आणि दोन जागेवर फोड आले चांगले. त्याच्यानंतर आता मला करायचं आहे हे गुलाबजामुन करायचे आहेत आणि अनारसे पण आणि फुलोरा पण करायचा राहिला आहे. सो ते पण करून घ्यायचं, कारण की काल करायला वेळच नाही भेटला. सो आत्ता करून घेणार आहे मी. आणि त्याच्या अगोदर घरात झालेला जे गर्दा आहे ते पण आवरून घ्यायचं आहे. एक छान असं प्रोडक्ट आहे ज्याच्यामुळे मला ना क्लिनिंग करायला खूप सध्या इझी जाते, सोफा वगैरे, कर्टन ह्या सगळ्या गोष्टी. सो ते तुमच्यासोबत शेअर करते बघा मी. तर हे आहे ते प्रोडक्ट जे सध्या मला खूप जास्त उपयोगी पडतंय. बऱ्याच दिवसापासून मला हे पाहिजे होतं आणि ते आता मी मागवलंय. आणि घराच्या क्लिनिंगचा एक जो महत्त्वाचा पार्ट असतो तो हा जे प्रोडक्ट आहे तो पूर्ण करतो. मला खूप जास्त उपयोगाला पडतो हा प्रोडक्ट आणि त्याचाच रिव्ह्यू मी तुम्हाला देणार आहे की कसं काय यूज करायचं आणि कुठल्या कुठल्या गोष्टी ते क्लीन करतं. तर याच्यासोबत हा हँडल पण आलेला आहे, जे आपल्याला जर का लावायचा असेल, जर का फ्लोअर क्लीन वगैरे करायचं असेल तर इथे काढून हे आपण इथे असं लावू शकतो.
यस, सो असं हे याचं लांब हँडल होते. परत त्याच्यानंतर काढून घ्यायचा हे हँडल आणि हे असे त्याला अटॅचमेंट पण आलेले आहेत. हे तीन छोटे छोटे अटॅचमेंट आहेत आणि हे एक वालं जे की फ्लोअरसाठी आहे. यूज करून तुम्हाला दाखवते मी हे वालं फ्लोअरसाठी. तर चला तुम्हाला याची माहिती सांगत सांगत क्लीन करून सुद्धा दाखवते की क्लीनिंग कशी करते. तर हे आहे अगारोचं 2 in 1 vacuum cleaner, जे की आपल्या घरातल्या क्लिनिंगसाठी एकदम परफेक्ट आहे. फक्त एक बटन ऑन करायचं आणि सगळ्या घराची साफसफाई करायची. मग ते सोफा असो, कर्टन असो, विंडो असो किंवा मग फ्लोअर असो, एकाच मशीनने सगळं क्लीन. पाळीव प्राण्यांचे केस असो, तुकडे असो किंवा धूळ असो, कायमचं त्यांना आपण टाटा बाय बाय करायचं. त्यासोबत आलेले काही हे अटॅचमेंट आहेत आणि त्याचं वायर सुद्धा तुम्ही बघा किती मोठं आलेलं आहे. 5 मीटर एवढं वायर आहे त्याचं, म्हणजे आपण कितीही लांबवर त्याची क्लिनिंग जी आहे फ्लोअरची करू शकतो. इथे अगोदर मी तुम्हाला बेडची क्लिनिंग करून दाखवते बघा. बेडवर पण आपल्याला नाही दिसणारे जे धूळ असते, म्हणजे आपण जेव्हा वॉश करतो कपड्याला त्यावेळेस आपण त्याला काढू शकतो आणि असं ड्राय क्लीन जे आहे ते करता येत नाही, ते ह्या मशीननं होतं बघा. तुम्हाला मी दाखवते सुद्धा की क्लीन केल्याच्या नंतर याच्यामध्ये धूळ किती जमा झाली. तर हे बघा, बेडवर एवढा सगळा कचरा नसते पण बारीक बारीक धूळ असती, ती याच्यामध्ये येऊन बसलेली आहे. त्याच्यानंतर आता फ्लोअर क्लीन करायचं होतं, प्रियाने तर बसला होता, ते म्हणत होता मी करतो म्हणून. आणि बघा इथे किती मोठा मोठा कचरा होता, जसे की कागदाचे तुकडे असतील, बऱ्याच परत लेकरं जेवले वगैरे अशा काही गोष्टी असतात पडलेल्या, ते इझिली सगळं व्हॅक्यूम क्लीनर जे आहे क्लीन करून घेते. तर आता हे अटॅचमेंट काढून आपण दुसऱ्या याला लावूया. त्याच्यानंतर आता खिडकी जी आहे ते क्लीन करायची, सगळ्यात जास्त धूळ तिथंच असते आणि ती क्लीन करणं खूप जास्त अवघड आहे, पण ह्या प्रोडक्टमुळे खूप जास्त इझी जाते ते तुम्हाला दाखवते बघा. तर बघा आहे की नाही छान प्रोडक्ट. विंडोमधली हे ज्या लाईनमधली धूळ काढणं खूप जास्त अवघड जातं, पण ह्या प्रोडक्टमुळे ते काम पण इतकं इझी झालंय ना. तर बघू शकता तुम्ही याच्यामध्ये धूळ किती जमा झालेली आहे. त्याच्यानंतर आता फॅन तुम्हाला दाखवते मी क्लीन करून. दुसरं अटॅचमेंट याला लावलेलं आहे मी ब्रशवालं. फॅन पकडण्यासाठी थोडंसं अवघड होत होतं, जर का मोठा स्टूल असेल किंवा मग सीडी असेल तर एकदम इझी क्लीन होतं ते. हँडल यूज करून सुद्धा अशा पद्धतीनं क्लीन करता येतं. त्याच्यानंतर आता सोफा बघा, सोफ्यावरती कॉर्नरमध्ये अडकलेला जो कचरा असतो तो सुद्धा इझिली रिमूव्ह होतो आणि सेम कर्टन किंवा कीबोर्ड, कम्प्युटर आपण क्लीन करू शकतो. याची कॅपॅसिटी आहे 0.8 लिटर. याच्यामध्ये आपण डस्ट जे आहे ते जमा करू शकतो. वॅट याचा 800 आहे आणि सुपर सक्शन पॉवर जे आहे ते 6.5 kPa आहे. सोबतच एका वर्षाची वॉरंटी सुद्धा आहे. मजबूत प्लास्टिक मटेरियल आहे याचं आणि याच्यामध्ये कचरा तुम्ही बघू शकता, डस्ट किती जमा झालेली आहे, तर त्याला रिमूव्ह करून घेते. हा पार्ट त्याचा वॉशेबल सुद्धा आहे. मजबूत प्लास्टिक मटेरियल आणि आकर्षक ट्रान्सफर डिझाईन. आता घर राहील स्पॉटलेस, कारण आपल्याकडे आहे ultimate 2 in 1 vacuum cleaner. नागलीची पान का किलोभर घेतात का काय? नागलीची पान असतात 10 20 10 रुपयाचे नाही, हां 10 रुपयाचे.
10 रुपयाची.
आणि इकडं चालू आहे याच्यात मुंगी गेली अगं हे मुंगी.
हे नंतर
हे
कचरा लागला.
तुला हात धुई म्हणलं होतं ना, धुतला नाही हात?
धुतला तीनदा चारदा.
मी पण करेन. नाही नाही, तू जे आहे ते कर.
5 दा धुई.
तुला जे केलं, तुला जे दिलं ते कर.
तू नको करू प्रिया. इकडे गुलाबजामुन बनवणं चालू आहे आणि हे उंडा याच्यासाठी चुरला आहे. कशासाठी का? फुलोरा बनवायला.
फुलोऱ्यासाठी.
फुलोरा बनवायला गव्हाचं
कचरा.
काय नाही होत, कर कर.
पीठ, बेसन पीठ, थोडीशी हळद आणि मीठ टाकून चुरलाय सिम्पल.
काऊन काऊन
तसं तर हे याच्या पिठाचे करतात, सोजीच्या, पण सोजीचं पीठ नव्हतं.
काऊन नाही सांगा ना
आणि इकडे हे भिजवलं आहे याच्यासाठी, अनारसासाठी. आता हे दोन्ही तिन्ही गोष्टी एकदाच करून घ्यायच्यात.
मम्मा. आंटी म्हणाली जाऊ दे, काय नाही होत.
काय काय नाही बरं, कचऱ्यासोबत मग तूच खाय.
कचरा.
तिलाच ठेवायचंय ना ते, म्हणून म्हणायले.
हा
कोणचं काम हे लाटायचं तुला आता?
हे लाटायचं.
बरं, मी हे दाखवते थांब. ह्या ब्रँडचे गुलाबजामुन आहेत. कुठल्या हे ब्रँड तर गेला कट होऊन, चितळेच.
बरेच गेले की.
याचं बी गेलं, चितळेचे आहेत. सो दोन हे घेतलेत, 200 ग्रॅमचे 2 पॅकेट आहेत. कमी गॅसवर तळले आणि दुपटीनं फुगतात. आणि पाकात टाकल्या बघा त्याची साईज किती जास्त होती मोठी, तर खूपच मोठी मोठी झाली. सो याचा तेच ट्रिक आहे तळण्याची, एकदम कमी स्लो मीडियम फ्लेमवरच हे करायचं. जास्त जर का तेल लास्ट लास्टला गरम होते ना तेव्हा गॅस बंद करून टाकायचा आणि नंतर मग याच्यात तळायचे. असे छान परफेक्ट होतात आणि टेस्टला पण खरंच खूप छान आहेत. मी पहिले त्या दिवशी केले होते, त्याच्यामुळे मी परत एक हे परत तेच त्याच ब्रँडचे आणले, कारण की टेस्ट याची खूपच छान होती. आणि तळण्याची ट्रिक तर तुम्हाला सांगितलीच मी कशी आहे याची. तर आता सगळं हे आवरावरी करणार आहेत, सगळं तळून वगैरे घेणार आहेत. त्याच्यानंतर मग संध्याकाळची तयारी, पूजा वगैरे, सामान हे लिस्ट करून दिली, मामाला आणायला सांगितले, मामा गेलेत आणायला. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळची बाकीची तयारी करतो. तर इथे आम्ही घेतलेत अनारसे बनवायला आणि अनारसे बनवत असताना खसखस लावलेली जास्त टेस्ट चांगली येते. बाकी तीळ साखर असं मी बऱ्याचदा म्हणजे नसल्यावर ऑप्शनमध्ये लावतात ते, पण खसखस लावल्याच्यानंतर टेस्ट अनारसेची एकदम बेस्ट होते. तर दरवेळेस आम्ही गूळ टाकूनच बनवतो, पण ह्यावेळेस मी साखरेचे बनवलेत. आणि 3 दिवस तांदूळ भिजत घातले होते, छोट्या ग्लासने 2 ग्लास तांदूळ, परत 1 ग्लास साखर, असं याचं मेजरमेंट होतं. थोडा वेळ कॉटनच्या कपड्यावरती ते सुकवत घातले आणि मिक्सरमध्ये बारीक करून त्याच्यामध्ये पिठी साखर टाकून असं त्याचं ते डो बनवला मी दुसऱ्या दिवशी. साखर जास्त झाली का काय झालं की जरा जास्तच त्याला जाळी फुटली. बघूया आता तळल्याच्या नंतर तेवढा नाही झाला आहे. त्याला हळूच मी काय करते, त्याला हळूच ना आता सगळं छान व्यवस्थित तळू देते, म्हणजे थोडासा कडक झाला की काढता येते मला. नाहीतर पहिला आला बघा, हे बघा सगळा असा पसरला होता.
गाइस देखो मैंने कितनी अच्छी चपाती बनाई.
अगं हिंदी आपला ब्लॉग नाही, मराठी आहे,
बघा आपण किती छान चपाती बनवली.
स्पष्ट बोलायचं. तर जाळी खूप छान फुटली आणि दिसायला पण छान. तर पहिल्यांदा मला वाटतंय की तेल गरम नव्हतं म्हणून ते तसा पसरल्यासारखा झाला होता. आता हे थोडं छान दिसायला.
पण थोडं
हां, थोडंसं तुटला हे एवढं काही नाही धकतं एवढं. तर आता तळणवळण म्हणजे तळायच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ते करून झाल्यात. म्हणजे फराळाचे जे फुलोरा हे असते ते करून घेतलं, गुलाबजामुन हे सगळं झाले. आणि मामाला पाठवलं होतं सामान, ते सगळ्या गोष्टी फुलं वगैरे हे आणायला, ते पण मामा घेऊन आले. हे बघा इथे सगळं आणले, फुलं, हे काही फळं आणलेत, त्याच्यानंतर नागिलीचे पानं, ह्या सगळ्या गोष्टी आणल्यात. आणि आता आम्हाला आवरून घ्यायचं देवाचं, हे देवाला नान घालून मग तिथे मांडूत वगैरे. आणि नंतर काय चालू आहे तू इकडे आणते थोडंसं करू दे ना, मध्ये मध्ये काऊन करायला सगळंच,
खरंच मध्ये मध्ये
मध्ये मध्ये काऊन करायला रे? मी काय म्हणाले प्रक्षिता?
काय
तर झालं असं, रांगोळ थोडीशी मोठी आणि थोडी कठीण म्हणता येईल अशी सिलेक्ट केली होती मी काढायसाठी. आता घेतलीच म्हणलं तर आता पूर्णच करूया, कारण की हाताचा आणि पायाचा जे पार्ट आहे ते काढणं थोडंसं अवघड होत होतं, त्याच्यामुळे 1-1.5 तास लागला मला हे काढायला.
दही नाही ते
दही आणि पडलं ना ते नाही,
पाळण्यात आहे दही काढायला कृष्ण.
तसं नाही, ते फक्त हे केलंय
हात उगाच हात होते हे करते नाही यार.
असं पाळण्यातला कृष्ण आहे ते फक्त केलंय ते तसं. दही अंडी थोडी पडायला, हे मी तसंच म्हणलं. तर रांगोळ हे कंप्लीट करेपर्यंत 10:30 वाजले होते आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत मग इथे फराळाचं वगैरे मांडायचं, फुलोरा ठेवायचं, ते डब्यामध्ये ठेवला होता फुलोरा खाली टेबलच्या तिथे. त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी आम्ही दोघींनी मिळून हे सगळं आवरलं. थोडंसं डेकोरेशन पण करायचं होतं, म्हणजे हे जे प्लेट मी घेतलं होतं ना ऑनलाईन दिवाळी प्लेट, सो त्या सगळ्या व्यवस्थित डेकोरेट हे करून ठेवायच्या होत्या. आणि मग आता हे सगळं आवरेपर्यंत 11 वाजले होते आणि आता बिलकुल कॅपॅसिटी नव्हती की स्वतः रेडी व्हायचं, साडी वगैरे घालायची, त्याच्यामुळे ते सगळं आम्ही स्किपच केलं. मागच्या वर्षी भरपूर साऱ्या गोष्टी केल्या होत्या, भरपूर छान, म्हणजे स्वतः पण रेडी झालो होतो, कारण की लवकर हे सगळं आवरणं झालं होतं आणि स्वतःला वेळ द्यायला पण टाईम होता. पण ह्या वर्षी ठरवलं सगळं, पण ते झालं नाही. ऐन वेळेला आम्हालाच उशीर झाला, कारण की एकाच दिवशी म्हणजे फराळाचं हे आपण करावं लागलं, थोडासा जास्त स्ट्रेस आल्यासारखं झालं आणि त्याच्यामुळे मग कुठल्याच गोष्टी एक्स्ट्रा करायचं आता मन नव्हतं. आणि फायनल व्ह्यू जे आहे असं काही दिसतंय बघा पूर्ण मांडणी केल्याच्या नंतर आणि दिवे वगैरे सगळं लावून घेतल्याच्या नंतर एकदम प्रसन्न आणि छान वाटत होतं. आता वाजले होते 11 आणि आहे त्या लुकमध्येच आता पुढची पूजा जी आहे ते आम्ही करणार होतो, त्याच्यामुळे 12 वाजेपर्यंत थोडा वेळ वाट बघत बसलो.
तर आता पूजा हे मांडून झाली आणि आता 12 वाजेपर्यंत जागी राहायचं आहे. 11 वाजलेत, पण आता कंटाळा यायला आहे थोडंसं तयार वगैरे व्हायला. आता काही तयार होणार नाही मी. होतं मनामध्ये की चला साडी वगैरे घालू चांगली म्हणून. मागच्या वेळेस सगळं व्यवस्थित केलं होतं प्लॅनिंगनुसार सगळ्या गोष्टी, पण आज थोडासा मागच्या वेळेस ना आदल्या दिवशी सगळं फराळाचं हे केलं होतं, आज एका दिवशी सगळं झालं आहे, त्याच्यामुळे थोडासा थकवा आल्यासारखा झाला आहे. त्याच्यानंतर इकडे आता सगळी तयारी जी आहे ती झालेली आहे, रांगोळ वगैरे काढली, देवाचं पण सगळं मांडून झालं आहे. आता फक्त हे करायचं, 12 वाजेपर्यंत वाट बघायची आणि मग जन्माष्टमी जी आहे ती साजरी करायची. प्रिया आणि प्रक्षिता वाट बघून बघून झोपलेत दोघं पण. दोघांचं पण म्हणणं होतं की आम्हाला उठव म्हणून. तर बघूया, उठले तर उठवायचं, नाहीतर मग आम्ही आमची साजरी करू, बाकीचे जण तेवढे आहेत तेवढे जागी. आणि उद्या मग उद्या रेडी होईल मी, कारण की उद्या काही त्यांच्या जे ओळखीच्या तेवढ्या बायका आहेत त्यांना हळदी कुंकवाला बोलवायचं. तर चला मग आता 12 वाजेपर्यंत वाट बघू आणि मग नंतर आरती हे करू. तयार काय होणार नाही मी.
तर आता वाजले होते 12 आणि आता पूर्ण मला व्हिडिओ घ्यायचा म्हणल्यावर, कारण की मलाच ह्या गोष्टी कराव्या लागणार, सगळ्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, त्याच्यामुळे मग मीच घेत असते आणि मग मीच करत असते. तर इथे एक विशेष घेतला मी आणि त्याला स्नान घालून घेतलं दह्या दुधाने. आणि त्याच्यानंतर मग पाळणा नव्हता, पाळणा मागच्या वर्षी आमच्याकडे होता आणि आता पण आहे, पण ते सापडला नाही. खूप वेळा आम्ही सापडत बसलो होतो त्याला, जवळपास अर्धा एक पाऊण तास लागला. आम्ही बऱ्याच ठिकाणी बघितला, इथे असेल तिथे असेल, कारण की बऱ्याच गोष्टी ज्या आहेत ना आम्ही तिकडून आणल्याच्या नंतर तशाच पॅक ठेवलेल्या आहेत. इथे किरायाच्या घरामध्ये सगळं पसारा काढला नाही, त्याच्यामध्ये ते असेल पाळणा, तर म्हणून आम्ही सगळ्या पिशव्या वगैरे ते खोलून बघितल्या, त्याच्यामध्ये भरपूर टाईम गेला, पण ते पाळणा काय शेवटी सापडलाच नाही. पण पाळणा असल्याशिवाय खरी मजा काय श्रीकृष्ण जन्माष्टमीला येत नाही. बऱ्याच आयडिया आम्ही विचार करत होतो की अशा पद्धतीने करू, तसा करू म्हणून टेबलला वगैरे बांधून करू किंवा आणखीन वेगळ्या काही पद्धतीने, पण ते काही व्यवस्थित होत नव्हतं. परत एक आयडिया लक्षात आली, ट्रायपॉड होते माझ्याकडे 2, सो तेच इथे यूज केलेत. आणि एक दोरी होती जी उलन असते ना, उलनची दोरी, सो तीच बांधली दोन्ही साईडने आणि एक पीस घेतलं नवीन कोरं, सो त्याची अशी जुळणी केली. आणि हे ना एक <laughs> शॉर्ट व्हिडिओ बघितला होता मी इन्स्टाला नेमका जस्ट त्यावेळेसच, आणि लगेच मग ही आयडिया इथे आम्ही कामाला आणली आणि छान अशी झोळणीचा पाळणा आम्ही बनवून घेतला आणि झाला पण एकदम खरंच छान, म्हणजे काम धकाव झाला. आता पुढच्या वेळेस आम्ही ते व्यवस्थित ठेवू देवघरात वगैरे, म्हणजे लक्षात राहील ते पाळणा.
पाण्याला हे करून घेतो कॅमेरा तिला सध्या का काम त्या.
प्रिया आणि प्रेक्षिता दोघं झोपले होते, त्यांना दोघांना पण उठवलं, पण दोघं काही उठले नाही. पण राजवी आमची जागी होती बघा, तिला एरवी पण रात्री जास्त उशीरपर्यंत जागी राहायची सवय आहे, ती झोपत नाही लवकर, त्याच्यामुळे ती जागी होती आणि ती ह्या सगळ्या गोष्टी अशा बघत होती टुकमुक. आणि तिला ना जितक्या वेळा असं घेऊन बसलं ती तितक्या वेळा आरामात राहते, बिलकुल परेशान वगैरे करत नाही. जितका वेळ तिला घेऊन बसा, गप्पा मारा, ती तितक्या वेळा एकदम आरामात आणि छान व्यवस्थित राहते. तर पाळणा म्हणून झाला, श्रीकृष्ण जन्म झाला आणि त्याच्यानंतर मग आरती करायला घेतली. आणि ना आता सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मीच दिसणार जास्त करून, कारण की सगळ्यांनाच व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही त्याच्यामुळे. आणि आरती पाळणा हे सगळ्यांनीच केले बरं का, फक्त व्हिडिओमध्ये मी दिसते. तर श्रीकृष्ण जन्माच्या वेळेस काकडी कट करतात, म्हणजे देवाचा नाळ जे आहे ते खांडला म्हणतात, त्याच्यामुळे मग हे जन्म जे आहे ते पूर्ण होते, त्याच्यामुळे ही काकडी कट करतात. आणि त्याच्यानंतर मग देवाला सुंठवडा दाखवला, सगळ्यांनी सुंठवडा खाऊन मग उपास सोडला. तर श्रीकृष्ण जन्म अशा पद्धतीने आम्ही साजरा केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या राय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.